नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही सकाळी 8 वाजण्यापूर्वी एक अगदी सोपा पदार्थ खाल्ला तर तुमच्या पायांचे स्नायू 10 वर्षांनी तरुण वाटू शकतात. आणि हो, मी इथे कुठल्याही औषधाची किंवा महागड्या आहाराची म्हणजेच सप्लिमेंटची किंवा औषधांची गोष्ट करत नाही. मी अशा एका सोप्या आणि सर्वांनाच परिचित असलेल्या पदार्थाबद्दल सांगणार आहे, जो प्रत्येकाच्या घरात कधीतरी नक्कीच आणला जातो. पण दुर्दैवाने सकाळी उठल्यावर बरेच लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. ते ओळखतही नाही की तो किती उपयुक्त आहे. अलीकडच्या संशोधनानुसार हा पदार्थ जर नाश्त्यात समाविष्ट केला तर 60 वर्षांवरील व्यक्तींसाठी तो खूप फायदेशीर ठरतो. यामुळे पायातील ताकद टिकते, शरीराचा तोल राखायला मदत होते, रात्री येणाऱ्या पायांच्या मुंग्या आणि वेदना टाळता येतात आणि पायातल्या स्नायूंची झीज तब्बल 72% थांबवता येते. आज लाखो वृद्ध लोक नकळत अशा अवस्थेत पोचतात जिथे त्यांना वॉकर, व्हीलचेअर किंवा दुसऱ्यांच्या मदतीशिवाय हालतासुद्धा येत नाही. ही फार दुःखद आणि चिंतेची गोष्ट आहे, कारण त्यांना हे माहीतच नसतं आणि काही लोक तर सकाळी उठता क्षणीच अशा गोष्टी खातात ज्या ही समस्या अजून वाढवतात. म्हणून तुम्ही दररोज सकाळी नकळत असे काहीतरी करताय का ज्यामुळे तुमचे पाय कमकुवत होत चालले आहेत आणि हे सगळं फक्त एका लहानशा तुमच्या चुकीमुळे? याचं उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओत जे मी तुम्हाला सांगणार आहे की सकाळी उठल्यावर काय खाल्लं पाहिजे आणि त्याचबरोबर 5 असे सोपे नाश्त्याचे पदार्थ जे तुमचं संतुलन राखण्यास वर्ष आणि 60नंतरही स्वतःवरचा ताबा परत मिळवण्यास मदत करतील. तुमचे पाय रोज थोडे थोडे अशक्त होत आहेत ही भावना तुम्हाला सतत करावीच लागेल असं नाही. वय झालं म्हणजे चालताना तोल जातो, आत्मविश्वास उरत नाही किंवा दुसऱ्यांच्या मदतीशिवाय काहीच करता येत नाही असं नाही आहे. चांगली गोष्ट ही आहे की संपूर्ण प्रक्रिया उलटवता येते आणि त्यासाठी तुम्हाला औषधं लागणार नाहीत, महागडं काही घेण्याचीही गरज नाही आणि भारी भरकम व्यायामसुद्धा नाही. सगळ्यांची सुरुवात होते एका छोट्याशा पण फार महत्त्वाच्या गोष्टींपासून, सकाळचा पहिला आहार. हे ऐकायला अगदी साधं वाटेल, खूपच सामान्य वाटेल, पण योग्य नाश्ता घेतला तर तोच नाश्ता तुमचे पाय वाचवू शकतात किंवा हळूहळू त्यांचं नुकसानही करू शकतात. आहार तज्ज्ञ या गोष्टीबद्दल सर्वात जास्त काळजी व्यक्त करतात. 60 वयानंतर बहुतेक लोक नाश्ता गडबडीत, चुकीच्या पद्धतीनं किंवा अगदी वगळूनच देतात.
कुणी केवळ एक कप कॉफी घेतं, कुणी पांढऱ्या ब्रेडसारखे पोषणमूल्य नसलेले पदार्थ खातं आणि काही जण तर फक्त पाणी पिऊन म्हणतात थोड्या वेळानं काहीतरी खाईन. पण याचा परिणाम काय होतो? शरीर ऊर्जेसाठी तुमचे स्नायू वापरायला सुरुवात करतं. यालाच कॅटाबॉलिक अवस्था म्हणतात. आणि अशा वेळी शरीर सगळ्यात आधी कुठले स्नायू तोडायला लागतं माहिती आहे? पायांचे. कारण हेच स्नायू तुमचं चालणं, उभं राहणं, तोल राखणं आणि पडणं या गोष्टी टाळण्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचे असतात. एका अभ्यासानुसार जर वृद्ध व्यक्तींनी रोज सकाळी योग्य पोषणमूल्य असलेला नाश्ता केला तर अवघ्या 8 आठवड्यात त्यांना पायातली ताकद 35% परत मिळू शकते. सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे पदार्थ ना महाग आहेत ना दुर्मिळ. कदाचित तुमच्या घरात ते आधीच असतील, फक्त आपण त्यांचा वापर योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी करत नाही. कदाचित तुम्हाला असं वाटत असेल, एकदा का ताकद गेली की परत येत नाही, पण आज हा तुमचा विचार बदलू शकतो. ही आहे खरी परिस्थिती. सुरुवात करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. प्रत्येक वर्षी लाखो वृद्ध व्यक्तींना लांब चालता येणं कठीण वाटतं. खुर्चीतून उठताना त्रास होतो, चालताना तोल ढासळतो आणि मग काठी, वॉकर किंवा दुसऱ्याच्या मदतीची गरज भासते. या सगळ्यांच्या मुळाशी असतो एक आजार, सार्कोपेनिया. या आजाराची सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे स्नायू गमावताना कोणताही त्रास होत नाही, ना ताप येतो, ना वेदना, ना मुंग्या, काहीच नाही. ही झीज शांतपणे हळूहळू होते आणि आपल्याला कळतसुद्धा नाही. सकाळी एखाद्या दिवशी उठल्यावर पाय थोडे जड वाटतात, दुसऱ्या दिवशी चालताना थोडं चुकायला लागतं, तेव्हा वाटतं असं होतंच, आता वय वाढलंय. कधीतरी असंही वाटतं की उभं राहायला आता हाताचा आधार लागतो. पण हे सगळं फक्त वय वाढल्याचं लक्षण नाही. वय वाढल्यामुळे शरीर कमकुवत होतं हे पूर्णपणे खरं नाही. आपली खरी ताकद ही पायांमध्ये असते आणि हीच ताकद जर हळूहळू कमी होत गेली तर मग आपण असहाय्य होतो. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एजिंगचा एक अभ्यास सांगतो, जर काहीच केलं नाही तर 60 वर्षावरील व्यक्ती पुढील 10 वर्षात आपल्या पायांमधल्या ताकदीपैकी तब्बल 33% गमावू शकतं. हे फक्त ताकद कमी होणं नाही, पाय कमजोर झाले की आपोआप संतुलन बिघडतं, चालणं मंदावायला लागतं, पाय ओढत चालायला लागतात, रक्तप्रवाह कमी होतो, हालचाली मर्यादित होतात, पोटाभोवती चरबी साचते, हाडं ठिसूळ होतात, झोप व्यवस्थित लागत नाही, भूक कमी होते आणि विसरभोळेपणा देखील वाढतो. पण सगळ्यात त्रासदायक गोष्ट कोणती, तर आपलं स्वतःचं शरीर आपलं साथ देत नाही. सकाळचा वेळ खास का असतो हे सांगते, कारण आपण जेव्हा 7-8 तास झोपून उठतो तेव्हा शरीर उपाशी अवस्थेत असतं आणि जर तुम्ही त्यावेळी काही खाल्लं नाही तर शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्याच स्नायूंचं विघटन करू लागतं.
वृद्ध व्यक्तींमध्ये आधीच स्नायू पुन्हा तयार होण्याची गती खूप संथ असते. त्यामुळे सकाळी काही न खाल्लं तर नुकसान अजूनच वाढतं. जर तुम्ही सकाळी उठल्यावर योग्य आहार घेतला नाही तर दिवस सुरू होण्याआधीच तुमचे पाय अजून थोडे कमजोर झालेले असतात. आपल्या शरीरातले सगळ्यात मोठे आणि महत्त्वाचे स्नायू हे पायांमध्येच असतात. त्यांचं कमजोर होणं म्हणजे फक्त ताकद कमी होणं नाही, तर शरीराचा संपूर्ण मेटाबॉलिक बॅलन्स बिघडतो. पायात रक्तप्रवाह मंद होतो आणि मग सुरू होतात एकामागून एक समस्या. पायात मुंग्या येणं, थरथर होणे, सुन्नपणा येणे, चालताना किंवा जिना चढताना असंतुलित वाटणे. ही परिस्थिती अगदी त्या वृद्धांमध्येही दिसते ज्यांना कोणताही गंभीर आजार नाही. ते हळूहळू कमकुवत होतात, हालचाली कमी होतात आणि मग साध्या गोष्टींसाठीही दुसऱ्यांवर अवलंबून राहायला लागतं. पण आता सांगते एक चांगली गोष्ट. जर तुम्ही लवकर लक्ष दिलं तर तुमचं शरीर स्वतःलाच बरे करू शकतं. तुम्ही तुमचे स्नायू पुन्हा मजबूत करू शकता, पायांची ताकद परत मिळवू शकता, संतुलन सुधारू शकता, मुंग्या येणं किंवा पायांमध्ये झटके येणं टाळू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःवरचा ताबा टिकवू शकता. हे सगळं फक्त सकाळी योग्य वेळेला योग्य पदार्थ खाऊन शक्य आहे. म्हणून लक्ष ठेवा. पुढे मी तुम्हाला अशा काही अन्नपदार्थाबद्दल सांगणार आहे जे खरे तर तुमच्या पायाचे आधारस्तंभ ठरू शकतात. आपण एका 70 वर्षाच्या काकांचं उदाहरण बघूया. ते बांधकाम अभियंता होते. ते डोंगराळ प्रदेशात चढ उतार करणं, जंगलात काम करणं आणि स्कॅफोल्डरवर सहज चढ उतार करणं यात त्यांना काहीच अवघड वाटत नव्हतं. पण आजकाल सकाळी उठल्यावर त्यांना वाटतं की हे पाय माझे नाहीतच. गुडघे कडक झालेले, पाय कधी शिशासारखे जड तर कधी सुन्न वाटणारे. सकाळची पहिली काही पावलं चालताना ते जणू एखादी गंजलेली मशीन चालवतायत. एक एक पाऊल जड आणि अस्थिर. एक दिवस सकाळी वर्तमानपत्र घ्यायला पोर्चवर जाताना त्यांचा पाय पायरीला अडकला आणि ते थोडेसे घसरले. खूप मोठी दुखापत झाली नाही, पण त्या क्षणानं त्यांना आतून हादरवून टाकलं. घसरल्यामुळे नाही, पण काहीतरी महत्त्वाचं गमावत चाललोय ही भावना त्यांच्या लक्षात आली. शरीराची झीज ही 60नंतर वेगाने होत असते आणि सर्वात जास्त झीज होते पायांच्या स्नायूंमध्ये, जे चालायला, उभं राहायला, घरात फिरायला आणि स्वतंत्र आयुष्य जगायला आधार देतात. लेख वाचल्यानंतर, काही व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना एक गोष्ट समजली की सकाळचा आहार हा ठरवतो की पाय मजबूत होतील की अजून ढासळतील. त्यानंतर त्यांनी सवयी बदलायला सुरुवात केली. पूर्वी नाश्ता करत नव्हते, आता ते नियमितपणे नाश्ता करायचे. रिकाम्या पोटी कॉफी पिणं त्यांनी अगदी थांबवलं. त्यांचा नाश्ता फार काही फॅन्सी नव्हता, पण तो त्यांच्या शरीराला नेमकं हवं ते पोषण द्यायचा. हळूहळू फरक जाणवायला लागला.
सकाळी उठताना पाय आता जड वाटत नव्हते. चालताना पावलं हलकी वाटू लागली. कधी काळी बंद पडलेला घरातला फेरफटका त्यांनी पुन्हा सुरू केला. मग बागेत जायला लागले. दुसऱ्या महिन्यापर्यंत तर ते सलग 2 किलोमीटरपर्यंत रोज चालायला लागले. फक्त त्यांच्या जीवनातील एक छोटासा बदल, ना काठी ना कोणाची मदत. आणि काकांनी 70 नंतरही आपले पाय मजबूत आणि स्वावलंबी आणि ऊर्जायुक्त ठेवले. आता हजारो ज्येष्ठ नागरिक रोज वापरत असलेले 5 खास नाश्त्याचे प्रकार सांगते. पहिली गोष्ट म्हणजे शिजवलेली अंडी. हे पायाच्या आणि संपूर्ण शरीराच्या स्नायूंना बळकट करण्यासाठी अगदी सोपं, प्रभावी आणि पटकन तयार होणारं अन्न आहे. स्नायू वाढवण्यासाठी आणि दुरुस्तीसाठी लागणारी सगळी महत्त्वाची पोषणमूल्य अंड्यात असतात. पण खरी जादू असते पिवळ्या बलकात, ज्यात व्हिटॅमिन डी, B12, choline आणि ल्युसिन नावाचं एक खास एमिनो ॲसिड असतं, जे तुमचे स्नायू पुन्हा तयार होण्यासाठी खूप आवश्यक आहे. 60 वर्षानंतर आपल्या पायांमधले स्नायू सर्वात लवकर झिजायला लागतात, म्हणून या वयात अंडी खाणं जास्तच उपयुक्त ठरतं. जर एखाद्या वयस्क व्यक्तीने आठवड्यासाठी दररोज 2 अंडी खाल्ली तर त्यांच्या पायांची ताकद आणि स्वावलंबन लक्षणीयरित्या वाढतं. अंडी केवळ स्नायूंना बळकट करत नाही, तर आपल्या मेंदू आणि पायामधल्या संवादालाही सुधारतं. म्हणूनच चालताना तोल जाणं, चक्कर येणं, पाय घसरून पडणं हे सगळं टाळण्यासाठी अंडी एक प्रकारे आपलं संरक्षणच करतात. अंड्यातलं व्हिटॅमिन B12 आपली मज्जासंस्था मजबूत करतं, मेंदू आणि पाय यांच्यातील संपर्क अधिक कार्यक्षम ठेवतं. त्यामुळे तुम्ही चालताना जास्ती स्थिर राहता, डगमगणं कमी होतं आणि पाय चुकण्याची शक्यता बरीच कमी होते. झोपेतून उठल्यावर 30 ते 60 मिनिटात अंड खाल्लं तर सर्वात जास्त फायदा होतो. उकडलेलं अंड हे सर्वात महत्त्वाचं, कारण त्यात कोणतीही अतिरिक्त चरबी नसते आणि सगळी पोषणमूल्य तशीच राहतात. वेगळापणा हवा असेल तर अंड्याचं स्क्रम्बल करा, त्यात थोडं पालक किंवा टोमॅटो घाला. हे दोन्ही अँटीऑक्सिडंट्स आणि मॅग्नेशियमने भरलेले असतात, जे पायांच्या स्नायूंचं आरोग्य टिकवण्यासाठी उपयुक्त ठरतात. दुसरा नाश्ता म्हणजे ओट्स, चिया सीड्स. जर अंडी स्नायूंना इंधन देत असतील तर ओट्स ते इंधन संपूर्ण सकाळभर पुरवतात. आणि जर का त्यात चिया सीड घातल्या तर ही छोटीशी डिश वृद्धांसाठी एक जबरदस्त उपाय होते. पायांची ताकद टिकवण्यासाठी, स्नायूंची झीज थांबवण्यासाठी आणि रक्तप्रवाह वाढवण्यासाठी हे संयोजन अत्यंत उपयुक्त आहे. ओट्समध्ये असणारा बीटा ग्लुकान नावाचा फायबर सूज कमी करतो, पोषणशक्ती वाढवतो आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतो.
60नंतर शरीराचा मेटॅबॉलिझम हळू होतो, म्हणून ही प्रक्रिया खूप महत्त्वाची ठरते. चिया सीड्समध्ये असतो omega 3 fatty acid, calcium, potassium आणि मॅग्नेशियम. हे 4 घटक तुमचे स्नायू, मज्जासंस्था मजबूत करतात आणि रात्री झोपताना होणारे वेदनादायक झटके देखील दूर होतात. चालणं किंवा बराच वेळ उभं राहणं, त्यामुळे पाय जड होतात, पण चिया सीडमधील मॅग्नेशियम स्नायूंना सैल करतं. पोटॅशियम शरीरात इलेक्ट्रॉलाइट बॅलन्स राखतो आणि पायातील बारीक सारीक स्नायूंमध्येही ऑक्सिजन पोचवतो. 3 चमचे ओट्स घ्या, ते पाण्यात किंवा नट्सपासून बनवलेल्या दुधात मिसळा. नरम होईपर्यंत शिजवा. त्यात 1 चमचा चिया सीड्स घाला, नीट ढवळा. वरून थोडे केळ्याचे काप किंवा ब्लूबेरीज तुकडे घातले तर गोडवा, चव आणि अँटीऑक्सिडंट्स यांचं उत्तम मिश्रण तयार होतं. झोपेतून उठल्यावर एका तासाच्या आत किंवा शक्य असेल तर गरम गरम खाल्ल्याने त्याचा परिणाम अधिक चांगला होतो. ज्येष्ठ व्यक्तींनी जेव्हा सकाळी ओट्स आणि चिया सीड्स नाश्त्यात घ्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी अनुभवले की उभं राहणं अधिक सोपं झालं. जिने चढणंही आता त्रासदायक वाटत नाही. पायदुखी कमी झाली आणि दिवसभर शरीरात एक वेगळीच ताकद आणि सहनशक्ती जाणवायला लागली. तिसरा घटक म्हणजे केळी. वृद्धांसाठी केळ्याला नैसर्गिक इलेक्ट्रॉलाइट गोळी असं का म्हणतात हे काही उगाचच नाही. केळ्यात असणाऱ्या भरपूर पोटॅशियममुळे पायात येणारे झटके कमी होतात, रक्तप्रवाह सुधारतो, स्नायू व्यवस्थित आकुंचन पावतात आणि 60 नंतरही पायातील ताकद टिकून राहते. सकाळी उठल्यावर लगेचच केळी खाल्लं तर तो वेळ सर्वात फायदेशीर, कारण झोपेतून उठल्यावर शरीरात खनिजांचं प्रमाण सर्वात कमी असतं. मध्यम आकाराच्या एका केळ्यात सुमारे 400 मिलीग्रॅम पोटॅशियम असतं, जे आपल्या रोजच्या गरजेपैकी जवळजवळ 10% भाग पूर्ण करतं. पोटॅशियमचं काम आहे स्नायूंमध्ये योग्य विद्युत संतुलन राखणं, म्हणजेच मांसपेशी योग्य वेळी आकुंचन पावतील आणि सैलही होतील. केळ्यांमध्ये व्हिटॅमिन B6 देखील भरपूर असतं, जे आपल्या मेंदू आणि पायांमधल्या स्नायूंमध्ये चांगला संवाद घडून आणतं. त्यामुळे तुम्ही चालताना जास्त तोल राखू शकता, हालचाल करताना समन्वय अधिक चांगला राहतो. पण लक्षात ठेवा, केळी सगळ्यांसाठीच योग्य आहेत असं नाही. जर तुम्हाला टाईप 2 डायबेटीज, रक्तातील साखरेवर नियंत्रण घ्यावं लागत असेल किंवा क्रॉनिक किडनी डिसीज असेल तर जास्त पोटॅशियम घातक ठरू शकतं. अशा वेळी साखर कमी असलेलं थोडंसं कच्चे केळे खाल्लं तर चालेल, कारण त्यात रेझिस्टंट स्टार्च असतो.
जो पचन संथ करतो आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतं. केळं खाण्याची योग्य वेळ म्हणजे मुख्य नाश्त्यानंतर रिकाम्या पोटी खाल्लं तर रक्तातील साखर अचानक वाढू शकते. उत्तम परिणाम मिळण्यासाठी तुम्ही केळं ओट्समध्ये घालू शकता. कोणतीही वैद्यकीय अडचण नसेल तर दररोज सकाळी एक लहान केळं खाल्लं तरी पुरेसं असतं, विशेषतः इलेक्ट्रोलाइट संतुलन राखण्यासाठी. हे सगळं अगदी सोपं पडणारं आणि पचनासाठीही हलकं असतं. पण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने केळी खाल्लं तर तुमचे पाय एक मजबूत कवच ठरू शकतं, ज्यामुळे तुमचा दिवस अगदी ताकदीनं, स्थैर्यानं आणि आत्मविश्वासानं सुरू होईल. चौथा नाश्त्याचा प्रकार म्हणजे ग्रीक दही. झोपेतून उठल्यानंतर शरीरात हळूहळू होणारी स्नायूंची झीज थांबवायची असेल तर ग्रीक दही हा एक उत्तम पर्याय ठरतो. साध्या दह्याच्या तुलनेत ग्रीक दह्यात दुप्पट प्रथिनं असतात. ते घट्ट आणि थोडं गोडसर लागणारं असतं, कारण ते 3 वेळा गाळलं जातं आणि त्यातील पाणी वेगळं काढून टाकलेलं असतं. 60 वर्षानंतर ग्रीक दह्यात असणारं कॅसिन प्रोटीन फारच फायदेशीर ठरतं, कारण ते हळूहळू पचतं आणि तुमच्या पायांना लागणारी ताकद टिकवून ठेवतं. झोपेत असताना शरीरात ऊर्जेची गरज असते आणि ती मिळवण्यासाठी शरीर कधीकधी स्नायूंना तोडून ऊर्जा बनवू लागतं. त्यामुळे झोपेच्या वेळी शरीर कॅटाबॉलिक स्थितीत जातं. वय वाढल्यानंतर हार्मोन आणि शरीराची चयापचयाची क्रिया बदलते. स्नायू दुरुस्त होण्याची गतीही कमी होते. जर सकाळी शरीराला योग्य प्रथिनं मिळाली नाहीत तर पायातील स्नायूंवर अजून परिणाम होतो आणि त्यांची झीज थांबत नाही. ग्रीक दह्याच्या 170 ग्रॅमच्या एका वाटीत सुमारे 17 ग्रॅम प्रथिनं असतात. सोबतच ल्युसिन नावाचं महत्त्वाचं ॲमिनो आम्लसुद्धा असतं, जे नवीन स्नायू तयार करण्याची प्रक्रिया सुरू करतं. याचबरोबर ग्रीक दह्यात भरपूर कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी असतं, जे हाडं बळकट करतात आणि पायातील हालचाल सुलभ करतात. त्यामुळे चालताना तोल राखणंही सोपं जातं. दह्याच्या प्रोबायोटिक्स हे पचन सुधारतात आणि शरीरातील लपलेली सूजसुद्धा कमी करतात, जे तुमच्या पायातल्या रक्तप्रवाहासाठी खूप महत्त्वाचं आहे. नेदरलँडच्या एका विद्यापीठाच्या अभ्यासात असं आढळलं की ज्येष्ठांनी जर दररोज 20 ग्रॅम कॅसिन प्रोटीन घेतलं आणि थोडी हालचाल केली तर केवळ 6 आठवड्यात पायांची ताकद पुन्हा मिळवली. रात्रीच्या वेळी पायात लागणारे झटके कमी झाले आणि चालणंही अधिक स्थिर झालं. पण ग्रीक दही सगळ्यांनाच सहन होत नाही. ज्यांना लॅक्टोजची अडचण आहे किंवा पचनावर त्रास होतो त्यांनी लॅक्टोज फ्री दही वापरावं.
पाचवा नाश्त्याचा प्रकार म्हणजे पॅनमध्ये परतून घेतलेला सॅल्मन मासा. जर तुम्हाला 60नंतर पायांच्या ताकदीसाठी काहीतरी विशेष करायचं असेल तर आठवड्यातून दोनदा नाश्त्यात सॅल्मन किंवा फॅटी फिश जसं की सुरमई किंवा बांगडा खाणं फायदेशीर ठरतं. या माशांमध्ये भरपूर ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असतात, जे तुमच्या स्नायूंमध्ये असणारी सूज कमी करतात, शरीरात इन्सुलिनचा प्रभाव वाढवतात आणि प्रथिनांचं शोषण अधिक कार्यक्षम करतात. या सगळ्यामुळे वयस्कर व्यक्तींमध्ये पायांची ताकद परत येते, स्नायू गळती मंदावते आणि शरीर अधिक बळकट होतं. ज्यांनी आठवड्यातून दोनदा फॅटी फिश खाल्ले त्यांचे स्नायू टिकण्याचं प्रमाण 27% अधिक होतं त्यांच्या तुलनेत जे मांस किंवा मासे खात नव्हते. अगदी आश्चर्य म्हणजे फिश खाणाऱ्या गटात चालण्याची ताकद, संतुलन आणि पायातील कमजोरीमुळे पडण्याचा धोका 36% कमी झालेला असतो. हे कसं काम करतं? शरीरात सतत असलेली सूज ही एक शांतपणे नुकसान करणारी प्रक्रिया असते. ही सूज खास करून पायातील स्नायूंची ताकद कमी करते आणि ती झिजवत राहते. अशी सूज कमी करायला ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स खूप उपयोगी ठरतात. सॅल्मन केवळ प्रथिनांचा उत्तम स्रोत नाही, तर 100 ग्रॅम शिजवलेल्या सॅल्मन्समध्ये सुमारे 20 ग्रॅम प्रथिनं असतात. त्यात व्हिटॅमिन B12 आणि D देखील मुबलक असतात, जे मेंदू आणि स्नायूंमध्ये योग्य समन्वय राखण्यासाठी आवश्यक असतात. हे बनवणं अगदी सोपं आहे. ताज्या सॅल्मनच्या तुकड्याला दोन्ही बाजूंनी एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइलमध्ये हलकं फ्राय करा. त्याला भाजलेल्या रताळ्यासोबत, वाफवलेल्या भाज्यांबरोबर किंवा थोड्याशा एवोकाडोच्या स्लाईससोबत सर्व करू शकता. यामुळे तुम्हाला एक परिपूर्ण नाश्ता मिळतो. प्रथिनं चांगली, चरबी आणि खनिजांनी भरलेला असतो. जर का मासे शिजवायला वेळ नसेल तर चांगल्या दर्जाचं फिश ऑइल सप्लिमेंट घ्या. पण बहुतांश तज्ज्ञ मानतात की नैसर्गिक अन्नातून मिळालेली पोषणद्रव्ये जास्त फायदेशीर असतात. सप्लिमेंटपेक्षा खऱ्या अन्नाचा फायदा मोठा असतो. एक छोटंसं लक्षात ठेवण्यासारखं, जर तुम्हाला आधीच चरबी पचवण्यात अडचण असेल, तर फॅटी लिव्हर असेल किंवा कोलेस्ट्रॉल जास्त असेल तर हे मासे सकाळी पोट रिकामं असताना थोड्याच प्रमाणात खा. तळलेले मासे टाळा, त्याऐवजी बेक किंवा वाफवलेले मासे निवडा. जर पोट फुगत असेल किंवा पचन मंदावलेलं वाटत असेल तर आठवड्यातून एकदाच खा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही खाऊ शकता. सॅल्मनसारखी फॅटी फिश फक्त प्रथिनं देत नाही, तर शरीरासाठी नैसर्गिक स्नेहकासारखं काम करतं. स्नायूंना लवचिक ठेवतं, निरोगी बनवतं आणि पुन्हा ताकद देण्यासाठी तयार ठेवतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही फिश वयामुळे हळूहळू झिजणाऱ्या पायांना रक्षण करतं. वय काहीही असो, आठवड्यातून एकदा का होईना नाश्त्यात सॅल्मनचा एक छोटासा तुकडा खाणं ही एक अशी गुंतवणूक आहे जी तुम्हाला स्थिर, आत्मविश्वासपूर्ण चाल आणि सक्रिय आयुष्य देऊ शकतं. आता पाहूया एक अगदी साधा पण जबरदस्त परिणाम देणारा पदार्थ म्हणजे वाफाळलेलं रताळं.
रताळं कोणताही सप्लिमेंट नाही, कोणतं महागडं सुपरफूड नाही. हे आपल्या स्वयंपाकघरात सहज मिळणारं सामान्य पण चमत्कारिक अन्न आहे. वाफवलेल्या रताळ्यावर थोडं नैसर्गिक खनिजयुक्त मीठ, सेल्टिक सी सॉल्ट शिंपडा. हे ऐकायला अगदी साधं वाटतं, पण झोपेतून उठल्यावर शरीराला नवीन ऊर्जा देण्यासाठी आणि स्नायूंमध्ये ग्लायकोजन परत आणण्यासाठी हे खूप उपयुक्त ठरतं. रताळ्याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे ते पचनासाठी हलकं असतं. साखरेसारखी त्वरित ऊर्जा न देता दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा देतं. सकाळच्या वेळी जर पायात थोडा थकवा, मुंग्या किंवा जडपणा जाणवत असेल तर रताळं खाल्ल्याने त्यात खूप फरक पडतो, कारण ते पायांना योग्य इंधन देतं. रताळं म्हणजे खरंच एक खजिनांचा भंडार आहे. पोटॅशियम, मॅग्नेशियम, मॅग्नीज आणि व्हिटॅमिन सी याने भरलेलं. हे सर्व घटक तुमच्या पायातील रक्तप्रवाह सुधारतात, नसांमधून जाणाऱ्या सिग्नल्स सुरळीत करतात आणि इलेक्ट्रोलाइट्स बिघडल्यामुळे होणारी कमजोरी दूर करतात. मॅग्नेशियम हे खास करून एक स्नायू सैल करणारा खनिज मानलं जातं, जे चालताना तोल राखायला आणि पायांची स्टिफनेस कमी करायला मदत करतं. आता मिठाबद्दल एक महत्त्वाचं म्हणजे साधं टेबल सॉल्ट आणि सेल्टिक सी सॉल्ट यामध्ये खूप मोठा फरक आहे. सेल्टिक मीठ हे पूर्ण नैसर्गिक आहे, कुठलीही प्रक्रिया न केलेलं. यात 80पेक्षा जास्त सूक्ष्म खनिजं असतात. ही खनिजं दररोज स्नायूंना योग्य आकुंचन प्रसरणासाठी आवश्यक असतात, तोल राखण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. सेल्टिक मीठ हे परिकृत म्हणजेच प्रोसेस केलेल्या मिठासारखं नसतं. ते अचानक रक्तदाब वाढवत नाही. त्याच्या उलट ते पायांच्या स्नायूंमध्ये पाणी आणि खनिजांचं योग्य प्रमाण ठेवतं, इलेक्ट्रोलाइट्सची पूर्तता करतं आणि झिजलेले स्नायू लवकर मजबूत करतं. 90 दिवस ज्यांनी रताळ्यासारखं फायबरयुक्त नाश्ता आणि पोटॅशियम मॅग्नेशियमयुक्त समुद्री मीठ घेतलं, त्यांचं शरीर संतुलन 41% सुधारलं आणि ते जवळजवळ 50% कमी वेळा पडले. याचा वापर खूप सोपा आहे. गरम मऊ वाफवलेल्या अर्ध्या रताळ्यावर थोडं सेल्टिक मीठ शिंपडा. हे गरम गरम खा, मुख्य नाश्त्याच्या सुमारे 10 मिनिट आधी, आणि त्याआधी एक ग्लास कोमट पाणी प्यायला विसरू नका. असं केल्याने शरीरातील साखरेचं प्रमाण स्थिर राहतं आणि खनिज शोषण्याची प्रक्रिया सुरू होते. जर तुम्ही हे एकटं रताळं दररोज फक्त एक आठवडा खाल्लत तर तुम्हाला फरक नक्की जाणवेल. पाय हलके वाटतील, मुंग्या कमी होतील आणि उभं राहणं स्थिर आणि आरामदायक वाटेल. खूप लोक गुप्त नाश्त्याकडे लक्ष देत नाही, पण वयाच्या 60नंतर हे असं साधं रताळंही एक मूक आधार ठरू शकतं.
जो वय वाढत असतानाही तुमच्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट टिकवून ठेवतं. जर वृद्ध व्यक्तींनी काही सोप्या सकाळच्या सवयी अंगीकारल्या तर त्यांच्या पायांचं आरोग्य, तोल आणि आत्मविश्वास यात खूप मोठा बदल होऊ शकतो. पहिली सवय म्हणजे झोपेतून उठल्यावर कोमट पाणी आणि मीठ. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा एक ग्लास कोमट पाणी घ्या. त्यात नैसर्गिक खनिज मीठ, जसं की सेल्टिक किंवा हिमालयन मीठ, अर्धा चमचा टाका. झोपताना आपलं शरीर निर्जलीकरण झालेलं असतं, त्यामुळे काही लोकांना सकाळी पाय जड वाटतात, स्नायूंमध्ये कडकपणा जाणवतो किंवा उभं राहिल्यावर डोलल्यासारखं वाटतं. 250 मिली कोमट पाण्यात अर्धा चमचा नैसर्गिक मीठ टाकल्यावर तो पायातील रक्तप्रवाह सुधारतो, मज्जासंस्था शांत होते. हे पाणी हळूहळू 5 मिनिटे पिल्यावर मगच नाश्ता करा. दुसरी सवय, 3 मिनिटांचा साधा व्यायाम. 3 मिनिटं घरातच पाय उचलण्याचा आणि तोल राखण्याचा सराव करा. यासाठी कोणतंही उपकरण लागत नाही. उभं राहा, ड्रॉइंग रूम, बेडरूम, कुठंही, आणि एक पाय जमिनीपासून 2 ते 4 इंच उचलून ठेवा. 10 सेकंद तसंच ठेवा, मग दुसऱ्या पायावर जा. अशा प्रकारे प्रत्येकी 5 फेऱ्या करा. हा व्यायाम संतुलन राखतो, पडण्याचा धोका कमी करतो आणि पाय, मांड्या, पोटऱ्या आणि कमरेच्या स्नायूंना मजबूत करतो, जे वयानुसार लवकर झिजतात. तिसरी सवय, लगेच उठू नका. झोपेतून लगेच उठल्याने अनेक वयोवृद्ध पटकन उठतात, मग चक्कर येते, पाय लटपटतात आणि काही वेळा पडतात सुद्धा. त्याऐवजी खोल श्वास घ्या, सावकाशपणे बसून घ्या. मनगट आणि पायाचे पंजे हलक्या हालचालींनी फिरवा. यामुळे मेंदू आणि शरीराच्या खालच्या भागात रक्तप्रवाह नीट सुरू होतो आणि दिवसाची सुरुवात स्थिरतेने आणि नियंत्रणात होते. चौथी सवय, सकाळी 5 मिनिट सूर्यप्रकाशात उभं राहा. खिडकीजवळ, गॅलरीत, जिथं सहज शक्य असेल. या वेळचा सूर्यप्रकाश शरीरात व्हिटॅमिन डी तयार करतो, जे हाडं मजबूत करतं आणि कॅल्शियमचं शोषण सुधारतं. हे विशेषतः मनगट आणि टाचांकरिता अत्यंत फायदेशीर असतं. तुम्ही तुमच्या शरीराकडे रोज थोडंसं लक्ष आणि थोडी काळजी घेतली तर ते तुम्हाला 10 पटीने परतफेड करतं. हे सगळं आजपासून सुरू करा. तुमचे पाय तुम्हाला त्या बदल्यात ताकद, स्थिरता आणि स्वातंत्र्य देतील. ज्यांना आधीच पायात कमकुवतपणा वाटतोय किंवा स्नायू गळतीची लक्षणं जाणवू लागली आहेत, त्यांनी ही माहिती अतिशय लक्षपूर्वक ऐकायला हवी. ही कृती पाहायला साधी वाटेल, पण ती तुमच्या पायांना मजबूत आधार देते आणि शरीरातल्या स्नायूंच्या पुनर्बांधणीची प्रक्रिया सुरू करते. पाचवी आणि अत्यंत महत्त्वाची सवय म्हणजे झोपेतून उठल्यानंतर जास्त वेळ उपाशी राहू नका. जेवढा वेळ तुम्ही काहीही खाल्लं नाही तेवढा वेळ तुमचं शरीर कॅटॅबॉलिक स्थितीत राहतं, म्हणजे ते ऊर्जा मिळवण्यासाठी स्वतःचे स्नायू तोडायला लागतं. जर तुम्हाला लगेच नाश्ता शक्य नसेल तरीही काहीतरी थोडंसं पौष्टिक खा, जसं की अर्धं वाफलेलं रताळं, एक उकडलेलं अंड किंवा थोडेसे ओट्स. ही एक छोटी कृती तुमच्या शरीराची दिशा बदलू शकतं, स्नायू गळतीकडून स्नायू बळकट होण्याकडे. जर तुम्ही या 5 सोप्या सकाळच्या सवयी अंगीकारल्या आणि आपण आधी पाहिलेले नाश्त्याचे उपाय नियमित केले तर दररोज तुमचे पाय थोडे थोडे बरे होऊ लागतील, डगमगणं कमी होईल, तुम्हाला भीती वाटणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या शरीरावर आत्मविश्वास वाटू लागेल. उद्या सकाळी फक्त एकच गोष्ट खाणं शक्य असेल पाय सुरक्षित ठेवण्यासाठी, तर तुम्ही कोणती निवडाल? तुमचा अनुभव दुसऱ्या एखाद्या वयोवृद्धासाठी उपयोगी ठरू शकतं, म्हणून तुमचं उत्तर कॉमेंटमध्ये नक्की लिहा. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये तुमचं मत मांडायला विसरू नका. त्याचबरोबर ओम नमः शिवाय लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.